खोकला झालाय आणि डॉक्टरांनी फक्त खिचडी खायला सांगितली आहे, तर या पद्धतीने करा, तुम्ही खिचडी आवडीने खाताल. त्यासाठी एक वाटी तांदूळ आणि एक वाटी मूग डाळ स्वच्छ पाण्याने धुवून पंधरा मिनिटं भिजत घालायचे. जर राशनचे तांदूळ असतील तर अर्धा तास भिजत घाला. आता कुकरमध्ये टाकायचं तूप. इथं फोडणी फक्त तुपाचीच द्यायची बरं का. जिरे मोहरी तडतडून द्यायची. बारीक कापलेला कांदा छान परतून घ्यायचा. लसूण, आलं, कोथिंबीरची पेस्ट टाकून छान परतून घ्यायची. मग टाकायची थोडीशी हळद आणि टाकायचं थोडंसं लाल तिखट, छान परतून घ्यायचं. मग टाकायचे भिजलेले तांदूळ, तांदूळ परतून घ्यायचे. मग टाकायचं चवीपुरतं मीठ. दोन वाट्यांसाठी मी इथं सात वाट्या पाणी वापरलेलं आहे. पाणी टाकून छान मिक्स करून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावायचं. पहिली एक शिट्टी मोठ्या गॅसवर होऊन द्यायची आणि दोन शिट्ट्या बारीक गॅसवर करून घ्यायच्या. कुकर थंड झालं की कुकरचं झाकण उघडायचं आणि खिचडी मस्तपैकी आपली मिक्स करून घ्यायची. बघा किती छान पातळ खिचडी झालेली आहे. तुपाची फोडणी दिल्यामुळं ना खिचडी खूप चवदार लागते. जर तुमच्या अशा सर्दी, खोकला, व्हायरल इन्फेक्शन झालेल्या मित्रमैत्रिणींसोबत रेसिपी शेअर करा आणि खायला घेताना थोडंसं तूप टाकून खायला चालू करा.